लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जूनच्या बाराव्या हप्त्याचं, जून महिन्याचा म्हणजे या महिन्याचा बाराव्या हप्त्याचं वितरण अजून झालेलं नाही आणि एक्झॅक्टली त्या महिन्याचं वितरण म्हणजेच बाराव्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे या संदर्भात आधिकारिक जरी माहिती पुढे आली नसेल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझा जो अंदाज आहे तर तो मी अंदाज सांगणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ही माहीत असायला पाहिजे की लक्षात ठेवा, आपल्याला मागच्या वेळेस आपण पाहिलं आहे, मागच्या वेळेस म्हणजे मेचा हप्ता जूनमध्ये मिळाला, पाच जून जागतिक पर्यावरणाच्या दिवशी, म्हणजेच जूनच्या या मागच्या आठवड्यामध्ये जूनच्या पाचव्या म्हणजे पाच तारखेला जेव्हा आपल्याला हप्ता प्राप्त झाला होता. यापूर्वी पण आपण पाहिलं होतं जानेवारीचा सव्वीस तारखेला मिळाला, फेब्रुवारीचा महिना मिळाला नाही, फेब्रुवारीचा मिळाला आपल्याला मार्चमध्ये आठ मार्चला, आणि मार्चचा महिना मिळाला बारा मार्चला बघा. आणि त्यानंतर मग पुढे मेचं मेचं तसंच झालेलं आहे, मेचा अकरावा हप्ता आपल्याला मिळाला कधी तर जूनच्या पाच तारखेला. आणि त्याचप्रमाणे मग तुमच्या मनामध्ये हाही प्रश्न आला असेल, खरंच या महिन्याचं म्हणजे जून या महिन्याचं वितरण जून या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे की नाही याबद्दल पण आम्हाला सांगा. बघा, जून महिन्याचं कॅलेंडर आपल्या पुढे आहे आणि या कॅलेंडरच्या अनुसार जर आपण पाहिलं तर प्रत्येक महिन्याला आपण पाहिलं आहे की योजनेचं वितरणाचा दिवस जो आहे हा एक तर महिन्याच्या शेवटला असतो, कधी कधी अगोदर पण असतो. पण आतापर्यंत जर आपण पाहिलं तर चोवीस तारखेच्या नंतर शक्यतो जास्तीत जास्त वितरण झालेले आहेत. पण चोवीस तारखेच्या अगोदर पण दोन मे, पाच मे, सॉरी दोन मे, पाच जून, आठ मार्च हेही तारखा आपण विसरता कामा नाही. म्हणजे अगोदर पण होतं आणि नंतर पण होऊ शकतं, ही बाब कोणीही विसरता कामा नाही. मुख्य मुद्दा इथे आपण ही लक्षात घे हा घेतला पाहिजे, सव्वीस तारीख राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती पण आहे आणि चांगला दिवस आहे. सव्वीस तारीख जून महिन्यामधला, या महिन्यामधला सव्वीस तारीख या तारखेला वितरण व्हायला पाहिजे किंवा या तारखेच्या अगोदर वितरण व्हायला पाहिजे. आपला अंदाजे तर सव्वीस तारखेपर्यंत वितरण या बाराव्या हप्त्याचं व्हायला पाहिजे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला ही पहिल्यांदाच माहिती सांगत आहे की सव्वीस तारखेपर्यंत वितरण व्हायला पाहिजे, खास करून सव्वीस तारीख. मग ते मागे एक दोन एक दोन दिवस मागे एक दोन दिवस पुढे असू शकते, परंतु माझ्या मते पुढे म्हणल्यापेक्षा मी तर म्हणेन सव्वीस तारखेला जर वितरण नाही झालं तर मग काय होणार? खरंच मग जूनमध्ये वितरण होणार का जूनचं जुलैमध्ये वितरण जाणार आहे? एक गोष्ट तुम्हाला मी पहिल्यांदा इथे सांगू इच्छितो पाहिजे की जूनच्या हप्त्यावर आर्थिक निकषाच्या आधारावर उत्पन्नाची पडताळणीचं जे काही संकट आहे ते मात्र गेलेलं नाही. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे यांची आर्थिक निकषाच्या आधारावर इन्कम टॅक्स म्हणजे आयकर विभागाकडनं ती परवानगी मिळालेली नाही. त्यामुळे आपला महिला व बालविकास विभाग हा विभाग या प्रकारची पडताळणी करणार यामध्ये आता कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. म्हणजे कशाच्या आधारावर? उत्पन्नाच्या आधारावर. आणि ही परवानगी आत्ताच मिळालेली आहे, ही आपण लक्षात बाब लक्षात घेणं गरजेचे आहे. त्यामुळे बारावा हप्ता म्हणजेच जूनचा हप्ता जर सव्वीस तारखेपर्यंत आला नाही तर या हप्त्याला जर जुलै उजाडला तर कुणाला त्याच्यामध्ये नवल वाटायला नको. तुम्हाला माहिती आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणींनी I T R भरला होता किंवा भरत असतात, खास करून भरत असतील, तर अशा I T R भरणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, घरामधला कुठलाही सदस्य भरत असेल अपात्र समजल्या जातील, ती माहिती आता मिळणार आहे. पॅन कार्ड, पॅन कार्डच्या संदर्भात तुमची ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, सर्व आर्थिक जी काही आपली कुंडली ही सर्व आपल्याला तिथे कळते, तर त्यामुळे पॅन कार्डची माहिती पण आता मिळणार आहे. त्यानंतर आधार कार्डच्या संदर्भात पण हे मी कशाच संदर्भात बोलतो आहे, जर आर्थिक निकषाच्या आधारावर बाराव्या हप्त्याचा जर का पडताळणीला यावेळेचा जर योग आला आणि येणारच आहे तो, त्यामध्ये पण शंका नको तुमच्या मनामध्ये, मी जे सांगतोय तशा पद्धतीने गोष्टी घडणार आहेत. तर या आर्थिक पडताळणीमुळे, या आर्थिक प निष्कर्ष, या आर्थिक उत्पन्नाच्या आधारावर जी पडताळणी होणार आहे यामुळे आपला या महिन्याचा बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा बारावा हप्ता सव्वीस तारखेपर्यंत जर नाही आला तर हा हप्ता मी जे आहे ते तुम्हाला सांगतो आहे, हा हप्ता मग जुलैमध्ये जाण्याची शक्यता आहे. ही ही बाब तुम्हाला इथे सांगतोय. पण आता आपण निवांत बसणार नाही, तर त्या संदर्भात आपण आवाज पण उठवणार आहोत. कारण की मी पाहिलं आहे की फेब्रुवारीचा हप्ता आठ मार्चला भेटला आणि आठ मार्चच्या नंतर तीन दिवस गॅप, म्हणजे मग दुसरा हप्ता जो होता मार्चचा हप्ता मार्च महिन्याच्या बारा तारखेला, म्हणजे एक वितरण झालं आठ तारखेला, त्यावेळेस इंटरनॅशनल वुमन डे होता की जागतिक महिला दिवस, आणि त्यानंतर बारा तारखेला मार्चच्या हप्त्याचं वितरण झालं. तर तसंच या महिन्यामध्ये मे महिन्याचं तुम्ही पाच जूनला वितरण केलेलं आहे ना, पाच जूनला, तर दोन तीन दिवसाचा गॅप ना हे पण वितरण करायला पाहिजे होतं जुलैचं. पण आपण समजू शकतो की ठीक आहे, महिन्याच्या शेवटला का होईना पण हे वितरण व्हावं, हे वितरण जूनमध्ये जाऊ नाही. मागच्या वेळेस पाहिलं होतं आपण की त्यावेळेस आपण आठवून पहा की फेब्रुवारीच्या नंतर जो आठ आठ तारखेला जो हप्ता दिला होता त्यावेळेस सरकारवर त्यावेळेस अधिवेशनाचा कालखंड होता, सरकारवर खूप मोठा त्याचा जे प्रेशर होता आणि त्यामुळे लट पटापट जे आहे दोन्ही हप्ते खात्याला आले होते. तर तशाच प्रकारे जे आहे इथून पुढे पण आपण या संदर्भात सरकारला विनंती करणारच आहोत, त्या संदर्भात आवाज उठवणारच आहेत की जूनच्या हप्त्याचं वितरण याच महिन्यामध्ये व्हावे, पुढे जाऊ नाही. ही ही आपली जी आहे या संदर्भात येणाऱ्या टायमामध्ये भूमिका असणार आहे. त्यामुळे जूनचा हप्ता जुलैमध्ये त्याच वेळेस जाईन ज्यावेळेस सव्वीस तारखेच्या पुढचा दिवस जे आहे उजळेल. सव्वीस तारखेच्या पुढे दिवस उजळायला लागले तर समजायचं आहे सव्वीस तारखेला एक तर सव्वीस तारखेपर्यंत वितरण व्हायला पाहिजे. खूप साऱ्या चांगल्या चांगल्या इव्हेंट्स आहेत या महिन्यामध्ये, आणि जर नाही झालं सव्वीस तारखेला तर वितरण हे जुलैमध्ये जाण्याची शक्यता दाट आहे. पण मात्र काळजी करू नका, त्या संदर्भात नक्कीच आपल्या चॅनलवर आपण आवाज उठवूयात आणि तुम्हाला या महिन्याचा बाराव्या हप्त्याचा जूनचा लाभ याच महिन्यामध्ये मिळावा या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच जे आहे त्या प्रकारची बाजू मांडल्या जाईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.